aghat. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
दिवाकर रावांना मिळालेल्या त्या बॉक्समध्ये एका साईडला बिड्यांचं पाकिट आणि दुसऱ्या साईडला मॅच बॉक्स होते.
काय म्हणता मामाश्री, मग कसं वाटलं माझं गिफ्ट? हे सगळं करून तुला नेमकं सिद्ध काय करायचंय? मामा, अहो जावई आहे मी तुमचा, आणि जावयाला असं अरे तुरे करून बोलायचं नसतं, नाहीतर जावई रागावतो बरं. हे बघ, तू माझा जावई नाहीस आणि मी तुला कधी माझा जावई मानणार सुद्धा नाही, समजलं तुला? तुम्ही मानो किंवा न मानो, पण मी तुमचा जावई आहे आणि मी तुम्हाला कायम मामाच म्हणणार. I love you so much बिडीवाले मामा.
असं म्हणत शिवाने त्यांच्या गालावर एक पप्पी घेतली आणि त्यांना क्रॉस करून निघूनही गेला. पण त्याच्या या कृतीने दिवाकर मामांची मात्र मेणबत्ती, I mean fuse उडाली होती. गालावर हात ठेवून ते तो गेला त्या दिशेने बघत राहिले. काही सेकंदांनंतर ते भानावर आले. तसं त्यांनी दात आवळत पुन्हा त्याच्याकडे पाहिलं. काही अंतर जाऊन त्याने मागे वळून पाहिलं आणि त्यांना एक फ्लाइंग किस दिली आणि गालात हसून तिथून निघूनही गेला. त्याच रात्री राधा वॉशरूम मधून बाहेर आली. तितक्यात रूम मधले लाईट्स ऑफ झाले. अरे, या लाईटला काय झालं? तिने आजूबाजूला पाहिलं, पण तितक्यात तिला तिच्या कमरेवर एक विळखा जाणवला. आधी तर ती त्या स्पर्शाने दचकली, पण नंतर तिने तो स्पर्श ओळखला होता. सूर्या? तिच्या आवाज देण्यावर त्याने रूमचे लाईट्स ऑन केले.
अहो तुम्ही इथे काय करताय? कुणी बघितलं ना तर प्रॉब्लेम होईल.
कुणी पाहिलं तर पाहू दे, I don't care.
Surya, तू वेडा आहेस का? सोड बरं मला.
डोंट वरी, दरवाजा लॉक केलाय मी. मला इथे यायचंच नव्हतं, पण काय करू, स्वतःवर कंट्रोल नाही करू शकलो.
2-3 दिवस बाकी आहेत फक्त आपल्या एक होण्याला. निदान तेवढे तरी पेशन्स ठेवा मिस्टर सूर्यजित पाटील. तसा तो नजर रोखून तिच्या डोळ्यात बघू लागला. त्याच्या डोळ्यात आज एक वेगळीच नशा दिसत होती, तिच्या प्रेमाची नशा. मिस्टर सूर्यजित पाटील, तुम्ही ना जास्त लाडात येऊ नका. जा बरं तुमच्या रूममध्ये.
काय यार तू, कधी तुम्ही कधी तू, तुला नक्की काय म्हणायचंय ते एकदा ठरवून ठेव ना. बाय the way, मला तुझं ते अहो जाओ खूप भारी वाटतं ऐकायला.
आई म्हणाली की लग्नानंतर नवऱ्याला अहो जाओच करायचं, त्याचीच प्रॅक्टिस करते, पण अजून सवय झाली नाही ना, त्यामुळे मध्ये मध्ये अरे तुरे तोंडात येतं.
तू काही म्हण, मला चालेल, पण ते अहो जरा जास्त म्हण, ते खूप युनिक वाटतं ऐकायला.
असं म्हणत त्याने तिला पुन्हा जवळ घेतलं. अहो आज काहीच नाही, आता सगळं लग्नानंतरच.
Just one kiss.
नाही म्हटलं ना, आता पूजा होईपर्यंत काहीच नाही.
अरे यार, मी कुठे दुसरं काही करतोय, फक्त एक किस हवीये, मग जातो मी लगेच.
तो पुन्हा तिच्या जवळ आला. ती त्याला काही बोलणार तितक्यात दारावर थाप पडली आणि त्या आवाजाने दोघेही दचकले. कुणीतरी आलंय वाटतं. तू पण ना नको ते उद्योग करून ठेवतोस. काय गरज होती तुला इथे यायची? 2-3 दिवस थांबता येत नव्हतं.
Relax relax Radha, relax. शिवादा असेल, मी त्याला बाहेर पहारा द्यायला ठेवलंय.
काय?
हो अगं, कोणीतरी येत असेल इकडे.
अरे मग तू काय करतोयस इथे? जा ना पटकन बाहेर.
नाही, आधी एक किस करू दे.
हे बघ, पप्पी छप्पी आता सगळं लग्नानंतर, तू जा बरं इथून.
अरे बापरे, ते बघ झुरळ.
त्याने एका दिशेला हात केला तसं तिने घाबरून त्या दिशेला पाहिलं आणि त्याचाच फायदा घेऊन सूर्याने पटकन पुढे होत तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि लगेच तिच्यापासून बाजूला झाला. तिने काही रिॲक्ट करायच्या आधीच तो दरवाजा उघडून बाहेर पळून सुद्धा गेला. हे इतकं पटकन घडलं की तिला रिॲक्ट करायला सुद्धा वेळ मिळाला नाही. जेव्हा सगळं तिच्या मेंदूपर्यंत पोहोचलं तेव्हा तिने डोळे मोठे करत दरवाजाच्या दिशेला पाहिलं, पण तोपर्यंत साहेब गायबही झाले होते. आगाऊ कुठला?
अरे कार्ट्या, स्वतः तर मेलाच असतास आणि सोबत मला पण घेऊन मेला असतास.
इथे शिवाने त्याच्यावर फायरिंग सुरू केली.
शिवादा, अरे येतच होतो ना मी बाहेर. कधी माईने मला बघितल्यावर की भाईने आपल्याच लग्ना दिवशी आपल्याला फासावर लटकवल्यावर. अच्छा बाबा, सॉरी. चल जातो मी आता झोपायला, बाय, गुड नाईट.
असं म्हणत सूर्या जायला निघाला. तसं शिवाने एकाच हाताने त्याचा शर्ट पकडून त्याला मागे ओढलं.
अबे बाय काय बाय, तुझं काम झालं तसं लगेच निघाला तोंडवर करून. आपलं काय ठरलं होतं विसरलास? मी तुला मदत करणार आणि तू मला. चल आता मला मदत कर.
शिवाने तसंच त्याच्या शर्टाला पकडून त्याला ओढत घेऊन जायला सुरुवात केली.
शिवादा, अरे तुला माझ्या मदतीची काय गरज, तू स्वतःच एक डॉन आहेस. हे बघ सूर्या, या डॉनला जर राग आला ना तर तुझी बुर्जी करून लग्नाच्या दिवशी मेनू मध्ये ठेवेन मी. चल आता गुपचूप.
ते दोघेही ताराच्या रूम बाहेर आले. आजूबाजूला कुणीही नसल्याची त्यांनी खात्री करून घेतली. रात्रीचे 12 वाजून गेले होते, त्यामुळे बरेच जण झोपी गेले होते. खाली हळदीचा सेट लावायचं काम सुरू होतं, त्यामुळे जी काही गर्दी होती ती खालीच होती.
सूर्या, तू बाहेरच थांब, मी आलोच जाऊन. आणि कोणी येताना दिसलंच तर लगेच मला कॉल कर. ओके? ओके शिवादा, पण लवकर ये.
शिवाने स्वतःजवळच्या चावीने दरवाजा उघडला आणि आत गेला. दोघांनी पण सेटिंग लावून दोघींच्या रूमच्या चाव्या मिळवल्या होत्या.
आता हा शिवादा काही लवकर बाहेर येत नाही. मी किती वेळ असा बाहेर त्याचा सिक्युरिटी गार्ड म्हणून पहारा देत बसू?
सूर्या म्हणाला खरा, पण तो तिथून जाऊच शकत नव्हता, कारण आपण जर निघून गेलो तर शिवादा नंतर आपल्याला खूप मारेल हे त्याला माहित होतं. त्यामुळे तो नाईलाजाने तिथेच उभा राहिला. कुणाला शंका यायला नको म्हणून तो आता त्याच कॉरिडॉर मधून इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. कुणी दिसलं की लगेच खिशातला फोन काढून फोनवर बोलायची ऍक्टिंग करायचा आणि ती व्यक्ती निघून गेली की पुन्हा फोन खिशात टाकायचा. असं त्याचं सगळं सुरू होतं. इकडे शिवा दरवाजा उघडून आत आला, पण रूम मध्ये कोणीही नव्हतं.
आता ही कुठे गेली?
त्याने रूमवर नजर फिरवली. तितक्यात बाथरूमचा दरवाजा उघडला गेला. तसं त्याने घाईघाईने रूम मधले सगळे लाईट्स ऑफ केले आणि अंदाज घेत बाथरूमच्या दरवाजाच्या दिशेने जायला निघाला. ती काही बोलणार त्या आधीच त्याने तिला पटकन पुढे होत पाठीमागून पकडलं आणि ती ओरडू नये म्हणून तिच्या तोंडावर हात ठेवला. पण त्याच्या या कृतीने ती मात्र घाबरली. त्यात त्याने एकाच हाताने तिला गच्च पकडलेलं होतं. त्याची मिठी एकदम गच्च होती, त्यामुळे तिला थोडं सुद्धा हलता डुलता येत नव्हतं. त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी ती धडपड करू लागली.
आवाज नको करूस, मी आहे तुझा शिव.
तशी तिची चुळबुळ थांबली.
तू बारीक झालीस काय ग?
त्याने तिच्या शरीराचा अंदाज घेतला, पण ती मात्र गप्प उभी होती, कारण त्याचा एक हात अजूनही तिच्या तोंडावर होता.
काय गरज होती तुला वेट लॉस करायची? जशी होतीस तशीच चांगली होतीस की. मगाशी त्या घेरेदार घागऱ्यामध्ये कदाचित मी तुला नीट बघितलं नसेल, पण आता खात्रीने सांगू शकतो की तू निदान 4 ते 5 किलो वजन तरी नक्कीच कमी केलेस.
त्याने तिच्या तोंडावरचा हात काढला. इकडे बाहेर सूर्या मोबाईलमध्ये टाइमपास करत बसला होता. तितक्यात त्याला चप्पलचा आवाज आला. त्या आवाजाने त्याने लगेच मान वर करून पाहिलं, पण समोरच्या व्यक्तीला बघून त्याचे चांगलेच दिवे लागले, कारण ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तारा होती.
आई शपथ, जर वहिनी इथे तर हा शिवादा रूम मध्ये कोणासोबत आहे?
सूर्याने डोक्यालाच हात लावला. त्याने घाईघाईने शिवाला फोन लावला. तारा अजून थोडी दूर होती. तिने आपल्याला बघू नये म्हणून तो लगेच एका बाजूला लपला आणि शिवाला फोन करू लागला. इकडे शिवाचा खिशात असलेला मोबाईल व्हायब्रेट व्हायला सुरुवात झाली. रूममध्ये अजूनही अंधार असल्यामुळे शिवाने अजूनही पाहिलं नव्हतं की आपल्या समोर नेमकं कोण आहे. शिवाने खिशातून फोन काढला तर सूर्याचा फोन होता.
काय यार, अजून मी काही केलं पण नाही आणि हा सूर्या लागला लगेच मिस कॉल द्यायला. अरे शिवादा, फोन तरी उचल. आज काही खरं नाही याचं, मरतोय हा बहुतेक आज.
सूर्या जवळ आलेल्या ताराकडे बघून म्हणाला. इतके मिस कॉल्स देऊन सुद्धा तो अजून बाहेरच आला नव्हता. ते बघून सूर्याने मागच्या मागे धूम ठोकली.
इथे शिवाने सूर्याचा फोन कट केला. त्या स्क्रीनच्या उजेडात त्याला समोर असलेल्या मुलीचा चेहरा दिसला. तिचा तो अंधुक चेहरा बघून तो लगेच मागे सरकला. त्याने रूमचे लाईट्स ऑन केले. त्याने लाईट ऑन करायला आणि ताराने दरवाजा उघडून आत यायला एकच वेळ झाली. दरवाजा उघडता शिवाने त्या दिशेला पाहिलं तर तिथे तारा उभी होती. त्याला आतमध्ये बघून तारा गोंधळून त्याच्याकडे बघू लागली. तिचं लक्ष बाजूला उभ्या असलेल्या श्रुतीकडे गेलं. इथे श्रुती कधी ताराकडे तर कधी शिवाकडे बघत होती. आता आपलं काही खरं नाही अशा अर्थाने शिवा ताराच्या चेहऱ्याकडे बघू लागला. शिवा तर आता गेला कामातून. त्याने करून ठेवलेला पसारा त्याचा जीव घेणार बहुतेक. ताराच्या हातून तो जर जगला वाचलाच तर पुढच्या भागात आपण त्याला नक्की भेटू. तोपर्यंत त्याच्या सलामतीसाठी देवाला साकडं घालायला विसरू नका.